आता तुमच्या लक्षात आलंच असेल नक्की नरेंद्र मोदीजी काय करतायत, त्यांची रणनीती काय आहे, त्यांचं राजकारण काय आहे, त्यांची विचारशैली काय आहे, त्यांची निर्णय क्षमता काय आहे, तुमच्या लक्षात आलंच असेल. त्या नौदलांच्या जवानाबरोबर ही दीपावली साजरी केली. ही रणनीती आहे, ही राजनीती आहे, ही समजून घेणं आवश्यक आहे. हेच ते वास्तव आहे. Vastvavar Bolu Kahitari, Vastvavar Bolu Kahitari या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, Vastvavar Bolu Kahitari या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, नरेंद्र मोदीजी काय निर्णय घेत आहेत, काय बोलतायत, काय सांगतायत आणि बोलतात एक आणि करतात एक असं दिसून येते. त्यांचं राजकारण समजत नाही, त्यांची रणनीती कळत नाही आणि ती रणनीती फक्त तुम्हाला आम्हाला कळत नाही असं नाही आहे, पूर्ण विश्वालाच कळत नाही आहे. आता जे वर्ल्ड ऑर्डर होऊ घातलं आहे म्हणजे विश्वरचना, त्या विश्वरचनेमध्ये कोण कोणाच्या सोबत आहे, कोण कोणाला समर्थन करते हेच समजायला मार्ग नाही. आता अमेरिका आणि भारताची मैत्री किती घट्ट आहे किंवा रशियाची आणि भारताची मैत्री किती घट्ट आहे ह्याच्यावरती चर्चा होते. नक्की ट्रम्प ट्रम्प तात्या नरेंद्र मोदीजी यांना फक्त धमकी देतात का, की त्याच्यामागे काय राजकारण आहे? मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी ज्या उपस्थित होतात ना, हे जे प्रश्न उपस्थित होतात त्याला कारण काय आहे तर रणनीती. रणनीती लक्षात घ्या, कारण यापूर्वी रणनीती आखली जात नव्हती. यापूर्वी जी विश्वरचना होती त्यानुसार रणनीती आखली जात नव्हती, त्यावेळी षडयंत्र रचले जायचे आणि या षडयंत्राचे सूत्रधार कोण होते तर डीप स्टेट, ज्याला आपण डीप स्टेट डीप स्टेट हा शब्द तुम्ही ऐकताय बरेच दिवस आता, बरेच महिने, बरेच बरेच जणांच्या मुखातून डीप स्टेट म्हणजे पाताळ यंत्री. आणि हे जे पाताळ यंत्री आजपर्यंत हा पूर्ण विश्व चालवत होते. आता हे पाताळ यंत्री कोण आहेत, काय आहेत, याच्यावरती मी अनेक वेळा चर्चा केलेली आहे.
आता रणनीती आखली जाते आणि पूर्वी षडयंत्र रचले जायचे आणि या षडयंत्राच्याच भागातून यापूर्वी म्हणजे यापूर्वी म्हणजे काही दिवसापूर्वी, काही महिन्यापूर्वी बांगलादेशमध्ये सत्ता परिवर्तन घडवून आणलं होतं. तुमच्या लक्षात असेलच, तुम्ही ते ऐकलं असणारच. बांगलादेशमध्ये सत्ता परिवर्तन करून आणलं होतं. म्हणजे विचार करा मित्रांनो, हे डीप स्टेट काय करते? भारतामध्ये सुद्धा यापूर्वी असेच सत्ता परिवर्तन ते घडवून आणत होते. आणि फक्त भारतामध्ये आणि बांगलादेशमध्ये का तर नाही मित्रांनो, पूर्ण विश्वामध्ये. फक्त आता रशिया सोडून, फक्त आता रशिया सोडून ज्यावेळेपासून पुतीन हे राष्ट्राध्यक्ष बनले त्यावेळेपासून रशियामध्ये सुद्धा ते सत्ता परिवर्तन घडवून आणू शकत होते. पाकिस्तानामध्ये सुद्धा तेच घडते. आणि पाकिस्तान हे डीप स्टेटचं एक काय आहे, माहेरघर आहे. आणि या पाकिस्तानाच्या मार्फत जगभर जे आतंकी पसरले आहेत ना, त्याच्या मागे डीप स्टेट आहे. असो मित्रांनो, हा मी विषय तुमच्यासमोर का मांडतोय, याच्यावरती मी चर्चा का करतोय, कारण नरेंद्र मोदीजी यांना आपल्याला समजून घ्यायचं आहे. नरेंद्र मोदीजी यांनी आताच भाषण केलं, कुठून तर I N S विक्रांतवरून. नरेंद्र मोदीजी यांनी I N S विक्रांतवरून भाषण केलं. त्यांनी संबोधन केलं देशाला, विश्वाला आणि तिथे उपस्थित असलेल्या जवानांना. आणि त्यांनी त्या संबोधनामधून अनेक इशारेसुद्धा दिले. त्या इशाऱ्यामध्ये पाकिस्तानला सुद्धा इशारा दिला, सज्जड दमसुद्धा दिलेला आहे की आता जर तुम्ही काय कराल तर आम्ही सिंदूर ऑपरेशनचं दुसरं पर्व चालू करू. मित्रांनो, तसं बघायला गेलं तर सिंदूर ऑपरेशन स्थगित झालेलं नाही आहे, ते विविध तऱ्हेने सुरू आहे. नक्की नुकतंच आता ढाकामध्ये त्या विमानतळामध्ये आग लागली, ढाकाच्या विमानतळावरती. तिथलं सरकार आता म्हणते आहे, म्हणजे आता आता जे सरकार आहे, वर्तमान सरकार, युनिसचं सरकार, हे काय म्हणते आहे, गारमेंटला आग लागली. तिथे गारमेंटचा साठा ठेवला होता आणि त्या गारमेंटच्या साठ्याला आग लागल्यामुळे हा धूर दिसतोय तुम्हाला. मित्रांनो, जो धूर दिसतोय ना तो काळा धूर होता. आणि हा धूर कधी निघतो, ज्यावेळी तिथे स्फोटकं ठेवली असतात. स्फोटकांसाठी जी हे असते, सामुग्री असते, ती ठेवली असते. म्हणजे विचार करा, आणि हा आग, हा धूर कोणी पेटवला तुमच्या लक्षात आलंच असेल. सिंदूर ऑपरेशन कोणाच्या मार्फत, हे तुम्हाला समजलंच असेल. आता पाकिस्तानमध्ये जे घडते आहे ना, सिंदूर ऑपरेशन सुरू आहे, मग ते टी टी पी म्हणा, बलोची म्हणा किंवा आता अफगाणिस्तानचे सैन्य म्हणा, कारण आता आपण त्याला काय म्हणतात त्याला तालिबान म्हणूया नको, कारण आता ते तालिबानी राहिले नाही आहेत, ती अफगाणी झालेली आहेत, ते अफगाणी सैन्य झालेले आहेत, अफगाणी सरकार झालेलं आहे. कारण ते तालिबान म्हणून त्यांच्यावरती जो ठपका लागलेला आहे तो कधीतरी पुसणं गरजेचं आहे. कारण आज सगळ्यात त्यांनी केलेले जेवढे कृत्य होते ना त्याच्यावर त्यांनी कळत नकळत माफी मागितली. ह्याच सरकारने, ह्या अफगाण सरकारने म्हणजे तथाकथित आताच्या तालिबान सरकारने तसं घोषितसुद्धा केलं आहे की आता गौतम बुद्धाच्या मंदिरं बांधली जातील किंवा तिथे पुतळे उभारले जातील आणि हिंदूंची मंदिरं बांधली जातील, हिंदूंच्या मंदिरा मंदिरांना तिथे वाव मिळेल असे सरकार सांगते. ज्या तालिबानांनी त्या बौद्धांच्या मूर्तीला तोफा लावून उडवल्या होत्या तेच तालिबानी आता अफगाण झाली आहेत आणि अफगाण सरकार झाली आहे आणि अफगाण सरकारच्या माध्यमातून त्यांनी ह्या गोष्टी केलेल्या आहेत. हे अशाच घडल्या का मित्रांनो? हे परिवर्तन असंच घडते आहे का? नाही मित्रांनो, आता रणनीती आखली जाते. प्रत्येक जण आता नरेंद्र मोदीजी यांच्या मागे उभा आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. कारण भारताने जे सिंदूर ऑपरेशन केलं ना, हे विश्वाला दाखवण्याचे एक ट्रायल आहे, एक प्रयोग आहे. त्यांनी दाखवून दिलं की आम्ही काय करू शकतो. आणि हे रातोरात घडलं का? सिंदूर ऑपरेशनमध्ये अगदी दोन अडीच तासामध्येच ते युद्ध संपलं. जेवढं करायचं होतं तेवढं केलं. पाकिस्तानाची अणुशक्ती होती ती विध्वंस केली, म्हणून आता पाकिस्तान धमकी देत नाही आहे, आम्ही अणुऊर्जा देश आहोत म्हणून. मित्रांनो, ही रणनीती समजून घेणं गरजेचं आहे. यापूर्वी षडयंत्र रचली जायची, आता रणनीती आखली जाते. आणि I N S विक्रांतवरून जे नरेंद्र मोदीजी यांनी भाषण दिलं त्या भाषणातून त्यांनी सर्व खुलासे केलेले आहेत. तुम्ही ते भाषण ऐका, मी ते भाषणसुद्धा अपलोड करतो, बघा तुम्ही ऐका, तुमच्या लक्षात येईल. नरेंद्र मोदीजी काय करतायत, ही विश्वरचना बदलतायत, हे वर्ल्ड ऑर्ड ऑर्डर बदलतायत, वर्ल्ड ऑर्डर बदलतायत. लक्षात आलं का? म्हणजे कोण कोणाच्या सोबत जाणार, कोण कोणाचा मित्र आहे, कोण कोणाचा समर्थक आहे, हे आता नक्की होणार आहे. कारण काय आहे, युग परिवर्तन. आता परत आपण या कलियुगातून सतयुगाकडे चाललो आहे. हे का घडते आहे? कलियुगाकडून आपण आता सतयुगाकडे चाललो आहे. त्यामुळे आता ते बुरखे उतरवले जात आहेत, ते मुखवटे उतरवले जात आहेत. राहुल गांधी आज भटकतोय, बोलतोय, बडबडतोय, दुनियाभर फिरतोय आणि आपल्या अकलेचे तारे तोडून स्वतःला एक्सपोज करतोय. आता इथे महाराष्ट्रात सुद्धा हे उद्धव ठाकरे म्हणा, राज ठाकरे म्हणा, ते संजय राऊतांचं तर म्हणूच नका, हे अखिलेश यादव म्हणा, जे कोण आहेत नेते, जे फक्त आपलं काय परिवार सांभाळत होते, परिवारवादी पार्ट्या ह्या आता एक्सपोज होत आहेत. हे आपलं काय म्हणतात, स्वतःला उघडं नागडं करतायत आणि हे जनतेसमोर येते. तरीसुद्धा काही लोक त्यांच्या मागे आहेत, त्यांचं समर्थन करतायत. हळूहळू परिवर्तन आहे. तुम्ही म्हणाल पिया पी हळद आणि हो गोरं, तुम्ही म्हणाल पी हळद आणि हो गोरं, तसं होऊ शकत नाही ना. हळूहळू श्रद्धा आणि सबर. नरेंद्र मोदीजींनी आता काय केलं आहे, श्रद्धा आणि सबर, सनातन हे समजावून दाखवायला सुरुवात केली. आता बघा, पूर्ण विश्वामध्ये दिवाळी साजरी केली गेली, दीपावली साजरी केली, दीपोत्सव साजरा केला. अगदी त्या इस्लामिक देशांमध्ये सुद्धा, मुस्लिम देशांमध्ये सुद्धा. हे का घडते? हे परिवर्तन आहे, हे युग परिवर्तन आहे. कारण दीपावलीमध्ये धर्माने अधर्मावर केलेली मात आहे. दीपावलीमध्ये धर्माने अधर्मावर केलेली मात आहे. हेच ते पर्व आहे. आता तुमच्या लक्षात आलंच असेल नक्की नरेंद्र मोदीजी काय करतायत, त्यांची रणनीती काय आहे, त्यांचं राजकारण काय आहे, त्यांची विचारशैली काय आहे, त्यांची निर्णय क्षमता काय आहे, हे तुमच्या लक्षात आलंच असेल. आताच मलेशियामध्ये याचं समिट भरवलं जाते. आता पुरं ज जगातील अनेक देश त्याच्यात सामील होत आहेत, अनेक देशांचे राष्ट्राध्यक्ष, पंतप्रधान तिथे सामील होत आहेत. पण नरेंद्र मोदीजींनी ते टाळलं. मित्रांनो, ह्या मागे सुद्धा एक रणनीती आहे. ह्याच्या मागून सुद्धा ते नरेंद्र मोदीजी विश्वाला एक संदेश देऊ इच्छित आहेत. त्या समिटपासून ते दूर राहिले आहेत, त्याच्यात ते सामील होत नाही आहेत.
त्यांची प्रत्येक कृती, प्रत्येक निर्णय, प्रत्येक वक्तव्य भारतालाच नव्हे तर पूर्ण विश्वाला संबोधन करते. ते आपले रणनीती सांगतायत, ते आपलं राजकारण सांगतायत, आपले उद्देश आणि उद्दिष्ट सांगतायत. भारत पहिल्यांदा, प्रथम भारताचा, भारताच्या नागरिकांचा, भारताच्या जनतेचा पहिला विचार केला जाईल, नंतर जगाचा विचार केला जाईल. हा सरळ साधा संदेश आहे नरेंद्र मोदीजींचा. लक्षात आलं का मित्रांनो? हेच ते वास्तव आहे. I N S विक्रांतवरून नरेंद्र मोदीजींनी नक्की कोणाला आणि कशा प्रकारे संबोधन केलं हे तुमच्या लक्षात आलंच असेल. पूर्ण विश्वाला, भारतीय जनतेला, भारतीय नागरिकांना आणि जवानांना. आणि दरवर्षी दर दीपावलीला नरेंद्र मोदीजी जवानांसोबत ही दिवाळी साजरी करतात. यापूर्वी त्यांनी भूदलाबरोबर, भूदलाच्या जवानांबरोबर दीपावली साजरी केली होती. त्यानंतर हवाई दल, वायुदल यांच्या जवानाबरोबर त्यांनी दीपावली साजरी केली होती. आणि आता त्यांनी I N S विक्रांतवरून त्यांनी कुठल्या जवानांबरोबर ही दीपावली साजरी केली, जरा कमेंट बॉक्समध्ये लिहा, कुठल्या जवानांबरोबर? नौसेनाबरोबर, नौसेनेच्या जवानांबरोबर. मित्रांनो, हे ते का करतायत? जवानांबरोबर ते दीपावली का साजरी करतायत? कारण ते विश्वाला एक संदेश देऊ इच्छित आहेत. जवानांमधील जी ऊर्जा आहे ती द्विगुणित करू इच्छित आहेत. जवानांना एक मॉरल सपोर्ट देत आहेत ते. त्यांच्या मनात एक धाडस, एक इच्छाशक्ती ते निर्माण करत आहेत या जवानांबरोबर ही दीपावली साजरी करून, तो दीपोत्सव साजरा करून. म्हणून यावर्षी त्यांनी I N S विक्रांतवरून त्या नौदलांच्या जवानाबरोबर ही दीपावली साजरी केली. ही रणनीती आहे, ही राजनीती आहे, ही समजून घेणं आवश्यक आहे. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.